नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गुन्हेगार कितना क्यों न चालाक हो, पोलीस के हाथ बडे लंबे होते हैं किंवा सी I D सिरियलमधील ढूंढो दया कुछ ना कुछ सुराग जरूर मिलेगा या चित्रपट आणि टी व्ही सिरियल मालिकेला मधील डायलॉगाप्रमाणे एका अनोळखी महिलेच्या खुन्यास तपास करून जेरबंद करण्यात औंढा नागनाथ पोलिसांनी यश मिळवलेले आहे. त्यांची ही कामगिरी चित्रपटातील किंवा टी व्ही सिरियलवरील सी I D मालिकेत शोभावी अशीच असून त्यांनी महत् प्रयासाने या अनोळखी महिलेच्या खुन्यास जेरबंद करण्यात यश मिळवलेले आहे. त्यांच्या या दमदार कामगिरीबद्दल औंढा नागनाथ पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. एका अनोळखी महिलेचा म्हणजे तरुणीचा खून करून तिचा मृतदेह औंढा नागनाथ परिसरातील नागेशवाडी शिवारात फेकून देण्यात आला होता. पोलिसांना या अनोळखी महिलेच्या तपासासाठी कुठलाच धागादोरा मिळत नसल्याने आरोपी हा खुशाल पद्धतीने वागत फिरत होता. परंतु सी I D सिरियलमधील ढूंढो दया कुछ ना कुछ सुराग जरूर मिलेगा या संवादाप्रमाणे औंढा नागनाथ पोलिसांनी मयत तरुणीचा मृतदेह ज्या ठिकाणी टाकला होता तिथे पुन्हा तपासणी केली असता एका डी मार्टच्या पावतीवरून सर्व या खुनाचा धागादोरा लागण्यात पोलिसांना यश आले असून पोलिसांनी या अनोळखी महिलेचा खून करणाऱ्या आरोपीस अखेर जेलबंद केले आहे. औंढा नागनाथ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की औंढा नागनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या नागेशवाडी शिवारात एका अनोळखी महिलेचा मृतदेह मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी आढळून आला होता. सदर महिलेचा गळा दाबून खून केल्याची बाब समोर आली होती. सदर महिलेची ओळख पटविणे आणि तिचा खून करणाऱ्या आरोपीला शोधणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. परंतु औंढा नागनाथ पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हे आव्हान स्वीकारून महिलेची ओळख पटविण्यात व आरोपीस जेरबंद करण्यात यश मिळविले आहे. हा खून अनैतिक प्रेमसंबंधातून आणि आपसातील वादातून झाला असल्याचे तपासात पुढे आले आहे. तालुक्यातील नागेशवाडी शिवारात चोवीस डिसेंबर रोजी मसोबा मंदिराच्या पाठीमागे जंगल परिसरात एक पंचवीस ते तीस वयाच्या अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता.
मयत महिलेच्या नाकातोंडातून रक्त येत असल्याने व अंगावर जखमा पाहता प्रथमदर्शनी हा खुनाचा प्रकार असावा असा कयास पोलिसांनी काढला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश राहिरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षकांनी सदर अनोळखी महिलेचा मृतदेहासंदर्भात गुन्हा दाखल करून तात्काळ गुन्हा उघड करण्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील व गणेश राहिरे यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पथक, औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे दोन पथके यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. दरम्यान विविध पोलीस पथकांनी घटनास्थळावरील पुरावे, सायबर तंत्रज्ञानाची मदत घेऊन बारकाईने अभ्यास केला असता सदर अनोळखी महिलेचा मृतदेह हा अलका बाजीराव बेद्रे, वय एकोणतीस, राहणार सदाफुली वस्ती, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, पूर्वीचे अहमदनगर हिचा असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून पोलीस पथकाने अधिक माहिती घेतली असता सदर महिलेचे व आरोपी श्रीकांत सुरेश पिनलवार, वय वर्ष चोवीस, राहणार मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड याचे मागील नऊ महिन्यापासून अनैतिक प्रेम संबंध असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून मयत महिला व आरोपी यांचे सतत वाद होत होते. त्यातूनच आरोपीने छत्रपती संभाजीनगर येथील लाडगाव येथील किरायाच्या रूममध्ये राहत असताना तेवीस डिसेंबर रोजी मध्यरात्री अलका बेद्रे हिचा गळा दाबून खून केला, तर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने तिचा मृतदेह औंढा तालुक्यातील नागेशवाडी शिवारात जंगलामध्ये टाकल्याची माहिती समोर आली. तेव्हा आरोपीस आदिलाबाद येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आरोपीने खून करून कुठलाही पुरावा पाठीमागे सोडलेला नव्हता, परंतु कुठल्याही पुराव्याशिवाय आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सायबर सेलच्या मदतीने या खून प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा उंचावली असून कामगिरीचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश राहिरे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे संतोष शेकडे, शिवसाम घेवारे, विक्रम विठोबोने, माधव जिवारे, कपिल आगलावे, पांडुरंग राठोड, कोंडिबा मगरे, विक्रम कुंदनानी, गजानन पोकळे, किशोर कातकडे, निरंजन नलावार, दत्ता नागरे, आकाश टापरे, किशोर सावंत, विशाल खंडागळे, विठ्ठल काळे, नरेंद्र सावळे, हरिभाऊ गुंजकर, इम्रान सिद्दीकी, इक्बाल शेख, मंदार शेख यांच्या या पथकाने कामगिरी बजावलेली आहे. या तरुणाची आणि तरुणीची बसमध्ये झाली होती ओळख आणि जुळले प्रेमसंबंध. या प्रकरणातील अलका बेदरे व श्रीकांत पिनलवार यांचे बीड जिल्ह्यात प्रवास करताना बसमध्ये ओळख झाली. एकमेकांना मोबाईल नंबर दिल्यानंतर त्यांची दाट मैत्री झाली आणि त्याचे रूपांतर प्रेमात झाले. मागील नऊ महिन्यापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना तेवीस डिसेंबर रोजी दोघात वाद झाला आणि श्रीकांतने तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर एका बॅगमध्ये तिचा मृतदेह टाकून जालन्याकडे निघाला. मात्र प्रवासी वाहन औंढा नागनाथपर्यंतच असल्यामुळे तो औंढा नागनाथ येथे आला व त्याने मृतदेह वगरवाडी शिवारात फेकून नांदेडला निघाल्याचे पोलिसांच्या चौकशीत स्पष्ट झाले आहे. डी मार्टच्या पावतीवरून पटली ओळख. पाच दिवसापासून औंढा नागनाथ पोलीस व गुन्हे शाखेचे पथक मयत तरुणीची ओळख पटविण्याचे प्रयत्न करत होते. परंतु त्यानंतर शनिवार दिनांक अठ्ठावीस पुन्हा एकदा घटनास्थळाचा परिसरात पाहणी केली असता एक डी मार्टची पावती सापडली आणि त्यावरून काही माहितीच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे जाऊन सदरील तरुणीची ओळख पटवली. साक्षात सी आय डी पिक्चरमधील "ढूंढो दया, कुछ तो भी सुराग जरूर मिलेगा" या डायलॉगप्रमाणे डी मार्टच्या या पावतीने या खुनाचा उलगडा झालेला आहे. धन्यवाद.